हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे वटपौर्णिमा एकवीस जून. तर मी बघा आता आवरलं आहे आणि दहा वाजत आले, साडेदहापर्यंतच मुहूर्त आहे. त्याच्यामुळे आता खूप घाई झाली माझी निघायची, कारण सगळं सगळं गोळा करता करता पूजा, सकाळी मुलांचं सगळं आवरताना वेळ जातोच. आणि आज सण सौभाग्याचा आहे, त्याच्यामुळे सगळ्या स्त्रिया खूप छान नटून थटून आणि नवऱ्याच्या म्हणजे आपल्या पतिदेवांच्या दीर्घायुष्याची मागणी करण्यासाठी येतील आणि सात जन्मांसाठी गाठ बांधली जावी ह्यासाठी प्रार्थना करतील. आणि उद्या वीराचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे ती पण सगळं ती पण ते पण सगळं करायची घाई झाले आणि त्याच्यामुळे मग आता मी निघते. आणि सुवासीन बायका आहेत, स्त्रिया आहेत, त्यांना आजचा सण म्हणजे खूप लाखमोलाचा आहे, तर त्या सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना करते. तर अशी सगळी तयारी करून घेतली मी. पाणी घेतलं आहे आणि विड्याचं पान, सुपारी, कॉईन लागतो एक, माचीस, हळद कुंकू आणि त्यांना असे झाकणं आहे डब्यांना, त्याच्यामुळे ते बरं पडतं न्यायला. दूध आहे, तांदूळ, साखर आणि हे वस्त्र आपल्याला लागतं ना ते आहे, फुलं आणि तुपाचा दिवा. आणि वड पूजायला आपल्याला ते फेऱ्या मारायला धागा लागतो ना तो आहे. आणि हे इथं सगळं ओटीचं बांगड्या वगैरे येते, खारीक, मंगळसूत्राचे मणी, तर ते घेतलं आहे. ही पानं लागतात आपल्याला तिथं ओटी भरायला, म्हणजे बायका आल्यानंतर त्यांना आपण देतो. आणि ह्याच्यात घेतलेत उदबत्ती, अगरबत्ती, पाच प्रकारची फळं घेतलेत, आळू, फणस, आंबे आहेत आणि त्या जांभळं, करवंद. तर असं सगळं मी आता घेऊन निघाले. आज खास वटपौर्णिमेनिमित्त मी महाराष्ट्रीयन पद्धतीची सुंदर अशी साडी नेसले. तर आले मी आता हटाश्वर मंदिरामध्ये जाते. आणि सकाळच्या टायमात ना बायका खूप कमी आल्या, मी पण आले आता लवकर करून घेते. सव्वा दहा झालेत, पंधरा वीस मिनटंच आहेत.
पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे, राजस रूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले, वादळ झेलते मीच सुवासिनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी. मी लाजते तुझ्याच लोचनात रे, पण जन्मले आधी तुझ्या मनात रे, मग भेटले पुन्हा नवी मलाच रे. मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, ओ स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे. शंखनाद हो जीवनी, पाखडले प्रेमांगणी, सूर्य पूजते मी सखा, जीव ठेवून या चमनी, झाले वैराग्य सौभाग्य यामनी, वेगळी मी जगाहून स्वामिनी. बुजरी चांदणी सजली आतुनी, चढले उंबरा वय ओलांडुनी, चंद्रच बांधले या सहजीवनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी. घर हासते मनातल्या मनात रे, नाते रुजे इथे कणा कणात रे, सात जन्म राहू दे हा सहवास रे. मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, ओ स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे.
वडाची पूजा झाल्यानंतर एक वाण असतो ना, तो सर्वात पहिले भटजींना द्यायचा असतो. तर मी तसंच एक वाण तयार केलं आणि आता भटजींना देते. आणि ना सकाळी मी खूप लवकर गेलेले, मी जवळजवळ दहा वाजता तिथे गेले. आज सकाळी साडेपाच ते सकाळी साडेदहापर्यंतचा मुहूर्त खूप शुभ होता, त्याच्यामुळे मग मला त्या वेळेमध्येच पूजा करायची होती. साडेदहा नंतर राहूचा काळ होता, त्याच्यानंतर साडेबारा नंतर दिवसभर पूजन करता येणार होतं, पण मी लवकर गेले कारण विरा येते लवकर. आणि मी आता ना सगळ्या सुहासीन स्त्रिया आहेत त्यांना हळदी कुंकू लावते आणि त्यांच्या त्यांचा वाण घेतला, मी वाण दिलं त्यांना. ते तशी पद्धतच असते वडाच्या झाडाच्या इथे की आपण सर्व सु सुवासीन स्त्रियांना वाण द्यायचा असतो आणि पाच प्रकारची फळं त्यांना देऊन एक प्रकारे ओटी भरायची असते. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं ह्यासाठी आपण सगळे हे व्रत करत असतो आणि त्यामध्ये इतकं समाधान असतं ना, हे स जेव्हा जेव्हा आपण सर्व असं ओटी भरतो, सर्वांचे आशीर्वाद घेतो, तर ते सगळं पुण्य आपल्याला भेटत असतं. तर तसंच मी दर्शन घे घेत घेत आता पुढे जाणार आहे, कारण इथे मंदिरं खूप आहेत. आता मी गेले हनुमानाच्या मंदिरामध्ये. मंदिरात मी जेव्हा जेव्हा जात असते तेव्हा मला नेहमीच खूप प्रसन्न वाटतं. पूजन झालं वडाचं आणि इथले मंदिरात पण जाऊन आले हनुमानाच्या आणि आता चालले मी शंकराच्या मंदिरामध्ये. एवढं छान वातावरण आहे ना आजूबाजूचं. हे पण आलेत घ्यायला मला, त्यांना म्हटलं अजून पाया पडायचं राहिलं आहे. तर चला बाकीचे पण देवांचे दर्शन घेते आणि त्याच्यानंतर घरी जायला निघते. परत घरी जाऊन पण सगळं आवरायचं आहे घरातलं वगैरे. प्रभू श्रीरामांचं खूप सुंदर असं मंदिर आता हटाळेश्वर मंदिरामध्ये पण झालेलं आहे. ज्या वेळेस श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठापना झाली त्याच दिवशी इथे सुद्धा हे मंदिर स्थापित झालं. सर्व स्त्रिया प्रभू श्रीरामांचे सर्व देवांचे दर्शन घेत आहेत, तसं माझंही दर्शन होतंय आणि एकदम ना मंगलमय चैतन्याचं वातावरण आजूबाजूला आहे, कारण हा दिवसच खूप छान आहे आणि सर्वांसाठी एकदम सण समारंभ असल्यासारखाच असतो. कारण आपण वडपूजेला जाता आता सर्व देवांचे दर्शन आपल्याला जर भेटले तर त्यासारखं पुण्य नाही. त्याच्यानंतर मी गेले महादेवांचे दर्शन घ्यायला. हटाळेश्वर नाव हे या मंदिरामुळेच आले, कारण ह्या मंदिराचं नाव आहे पालीमधील हटाळेश्वर महादेव मंदिर. तर तिथे मी आता महादेवांचे दर्शन घ्यायला चालले आणि भोळा शंकर सर्वांवरच प्रसन्न होतो, तसंच सर्व भक्तांचा तो ऐकत असतो आणि मनोभावे त्याची पूजा केली तर त्यासारखं सुख कशात नाही. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा आपण देवांचे दर्शन घेतो तर त्या मागे जी भक्ती असते ती नेहमीच आपल्याला पुढील आयुष्यामध्ये आपल्याला सुखसमृद्धी, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी भरभराटी आणि नवचैतन्याचं वातावरण घरामध्ये तयार करत असते. मंदिरात ना मी गेले आमच्या आईंकडे, म्हणजे आमच्या कुलदेवतांचं दर्शन घ्यायचं होतं, कारण तिथे कुलदेवतांनासुद्धा वाण मला अर्पण करायचं आहे आणि त्यासाठी मी गेले, कुलदेवतांचे दर्शन घेतले, वाण तिथे कुलदेवतांना ठेवले, त्यांचे आशीर्वाद घेतले, मनापासून अगदी प्रार्थना केली आणि तिथनं नंतर आईंना जाऊन वाण दिला, कारण आपल्या घरामधील जेवढ्या सुवासीन स्त्रिया असतील त्यांना सर्वांना वाण द्यायची पद्धत आहे.
भावे.
त्याच्यामुळे त्याच पद्धतीने मी आईंना पहिले वाण दिला, त्याच्यानंतर त्यांचे आशीर्वाद घेतले. आईंकडनं येईपर्यंतच मला साडे अकरा झाले, कारण मी इशूसोबत थोडा वेळ खेळत होते आणि त्याच्यानंतर आता घरी आले. आणि आता घरी ना देवांसमोर वाण ठेवायचे. सकाळीच पूजा करून गेलेले मी, फक्त आता मला वाण ठेवायचे. आणि ते कसं बा आपण जेव्हा वटपौर्णिमा वटपूजा करून येतो त्याच्यानंतर घरी आल्यानंतर कुलदेवतांना एक वाण द्यायचं असतं. तर मी त्या घरी आमचे कुलदैवत आहेत आईंकडे, मग तिथे गेले, आईंना वाण दिला, करिश्माला दिला आणि त्याच्यानंतर आता इथे आले. आणि करिश्मा व्हिडिओमध्ये आली नाही, तिची खूप गडबड होती, त्याच्यामुळे मी तिला व्हिडिओमध्ये घेतली नाही, पण तिला पण वाण दिला. आणि त्यानंतर इथे देवांसमोर वाण ठेवणार आहे. आणि ते अजून आंघोळ करतायत, कारण ते माझ्याबरोबर सकाळी खूप फिरत होते सगळीकडे, <laughs> धावपळ होती आमची, फळं वगैरे थोडे कमी पडले ते पण घ्यायचे होते. मग आता ते आंघोळ करून आल्यानंतर कसं हे आपण ज्याच्यासाठी उपवास हा एवढा करतो, वटपौर्णिमेच्या पूजा वगैरे करतो, तर त्या पतिराजांना वाण द्यायचा असतो घरी आल्यानंतर. म्हणजे आपण जे जे फळं वगैरे सगळं हे करतो ना, वाहतो ना, ते सगळं एका पत्रीमध्ये घेऊन त्यांच्या हातामध्ये द्यायचं असतं. तर ते ते आता मी त्यांनासुद्धा देईन. आणि त्याच्यानंतर जेवण बनवायला घ्यायचं आहे, कारण विरा एक वाजता येते, विहान चार वाजता येतो. तर फक्त मी सकाळी चपात्या आणि विहानला बेसन पिठाचा पोळा दिलेला, त्याच्यामुळे चपात्याच केलेल्या. तर आता ते सगळं झालेलं आहे. आणि माझा निर्जळी उपवास आहे, त्याच्यामुळे मग मला जेवण करायचं नाही. आता ह्यांनाच विचारते तुम्हाला काय हवं आहे ते, तसं त्यांना करून देते. बघू जिथपर्यंत मला शक्य आहे तिथपर्यंत मी निर्जळी उपवास पकडते, पण मला निघतो. आणि नंतर रात्री बारानंतर पाणी वगैरे पिते मी. तर चला असं सगळं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मला केकसुद्धा आता विरा यायच्या आधी बनवून घ्यायचं आहे.
तुझ्यासारखा जोडीदार सापडायला भाग्य लागतं. तुला भेटले आणि स्वतःशीच नव्यानं ओळख झाली. तुझ्यासोबतच खऱ्या अर्थानं जगायला शिकले. ह्याच जन्मी काय, पुढच्या साता जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवायस.
थोडंफार ना क्लिनिंग करून घेतलं सोफ्याच्या इथलं वगैरे, नेहमीचंच आपलं असतं ना क्लिनिंग करायचं. उद्या वीराचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे मग उद्या प्रॉपर क्लिनिंग होईल, म्हणजे हॉलमधली, कारण बाकीचं सगळं झालेलं आहे, फक्त तेवढंच बाकी आहे, तर तेवढं करून घेईन मी. आणि त्याच दिवशी केल्यानंतर जास्त क्लीन वाटतं घर, मग त्याच्यामुळे तेच झालं. आणि मी ना आज बिस्किट केकची रेसिपी शेअर करणार होती, पण ॲक्च्युली सारखी लाईट जाते, त्याच्यामुळे मग मी जशी लाईट येईल तसं तसं बिस्किट वगैरे ते कसे मिक्सरला फिरवून घ्यायला लागतात. आणि एकदम इझी रेसिपी आहे, पण प्रॉपर दाखवली तर बरं वाटतं, नाही तर मग असं मध्ये मध्ये अडथळे येत असतील ना तर ते नीट दाखवता नाही येत. ठीक आहे, तरी पण मी थोडंफार दाखवायचा प्रयत्न करते. काय काय इन्ग्रेडियंट आहे तेवढं तरी नक्कीच सांगेन, आणि ते इझी वेने तुम्हाला सुद्धा बनवता येईल. बिस्किट केक बनवण्यासाठी मी ना एक मोठा हायड अँड सीक बिस्किट घेतलं आहे तीस रुपयाचा, आणि वीसवाला पार्लेजी बिस्किट पुडा घेतला आहे, आणि जवळजवळ पाऊण वाटी साखर घेतली, त्यांची छान बारीक असं पेस्ट करून घेतलं आहे, म्हणजे चुरा असतो ना तशा पद्धतीने एकदम बारीक करून घेतलं आहे मी मिक्सरला. आणि त्याच्यामध्ये आता थोडं थोडं दूध ॲड करणार आहे. एक कप दूध आहे हा माझ्याकडे, असे हे भांडा आहे केक बनवायचा, त्याच्यामध्ये घेतला आहे. इनो आहे, रेग्युलर इनो, तो टाकायचा याच्यामध्ये आणि एक टीस्पून व्हॅनिला एसेन्स, कुठल्याही कंपनीचा तुमच्याकडे असेल तर तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि दूध ना एकदम नॉर्मल टेम्परेचरवरचा, नाही तर कूल म्हणजे थंड घेतला तरी चालेल, पण गरम घ्यायचं नाही. आणि आता त्याच्यामध्ये टाकते मी इनो आणि एक चमचा इसेन्स, एक टीस्पून सॉरी. आणि एकीकडनं असं प्रीहीट करत ठेवलं आहे मी भांडा, त्याच्यामध्ये हे सगळं टाकणार आहे. तर अशा पद्धतीने बॅटर बनवायचं, व्यवस्थित थिकनेस एवढा ठेवायचा. आणि ह्याला मी आता ना तूप लावणार आहे आणि ना ह्याला असं टॅप करायचा आणि प्रीहीट केलेल्या भांड्यामध्ये जवळजवळ वीस मिनिटे ते अर्धा तास अंदाजे ठेवणार आहे. तुम्ही ओव्हनमध्ये पण ठेवू शकता, साधारण पंधरा ते वीस मिनटं. चेक करते मी, प्रॉपर झाला आहे केक, व्यवस्थित निघते, त्याच्यामुळे मस्त झाला आणि फुगलाय पण छान. केक झालाय आता थंड, काढून घेते याच्यात. आणि सुरीच्या साह्याने असं थोड्याशा ना ह्या कडा असतात ना त्या मोकळ्या करून घ्यायच्या. हे बघा असं झालंय पूर्ण आणि एकदम स्पॉन्जी झालाय केक. आणि आता वरती ना हर्षीजचं सिरप टाकते. केक झाला बनवून, त्याच्यानंतर ना मी एक वेळा भात घातलाय, आता एक वेळ वरण होते आणि पंचबळीची भाजी बनवली. ॲक्च्युली काय झालं, मी नॉनव्हेज बनवायला घेतच होते, तेवढ्यात त्यांचा फोन आला की करू नकोस, तुझा उपवास आहे तर कशाला उगाच नॉनव्हेज बनवतेस. पण मी म्हटलं तुम्ही खाता ना, तर बोलतात नाही नको, मला काहीतरी वरण भात वगैरे कर. आणि सकाळी चपात्या मी बनवलेल्या, तर चपात्या पण आहेत. तर चला आता वीरा पण आले, तिचा पण एकीकडे आवरते आणि ह्यांना पण लगेच आता जेवायला वाढते. आज तर जरा पण आराम करायला नाही भेटलं. मला वाटलं की अर्धा तास तरी मी पडेन, पण चार वाजता लगेच विहान आलं. तीन सव्वा तीनला माझी कामं झाली सगळी आणि लगेच थोडंसं म्हटलं आवरून घेते घरातलं, कपडे वगैरे सगळे कपाटामध्ये थोडे सेट करायचे होते. तर लगेच विहान आला, त्याला जेवायला वगैरे दिलं. त्याच्यानंतर साडेचारला वीरा उठली आणि एक तास झाले तिने नको नको केले, बोलते मला नुसतं त्या घरी जायचं आहे, त्या घरी जायचं आहे.
आणि कपडे पण एवढे पसरलेत ना, काल एवढा पाऊस होता ना की अक्षरशः घरात इकडं तिकडं कपडे वाळत घालायला लागलेत. त्याच्यामुळे मग मी विचार केला की आ आत्ता नकोच काय इथला हॉलमधला आवरायला, उद्याच डिरेक्टली कपडे थोडेसे धुवायला टाकून सगळं करता येईल मला. सगळं असं विचार केला आहे, बघू आता. आणि ह्या मॅडम बसल्यात आता गॅलरीत जाऊन. सामान पण आत्ता साडेपाच वाजता आलं आहे. आता मी एकीकडे विराला बिझी ठेवले गॅलरीमध्ये, तिला खायला दिलं ॲपल वगैरे, आणि तिला म्हटलं बस जरा. हां, वीरा गेले तिच्या बाबांसोबत, तर मी पटकन आता सामान चेक करून घेते. आणि हे पण आलेत ना, तर थोडीशी हेल्प करतील ते मला, कारण मला बोलले मी चेक करतो एक्सपायरी वगैरे डेट वगैरे, आणि पटापट लगेच भरून घे. त्याच्यानंतर थोडंसं वाटण पण काढून ठेवायचं आहे उद्यासाठी, पटकन कशात टाकायला वगैरे लागला जेवण करताना वगैरे, कारण संध्याकाळचं डिसाईड नाही केलं आहे घरी बनवायचं आहे का बाहेरनं आणायचं आहे, पण तयारी करून ठेवलेली बरी पडते म्हणून सगळी तयारी करून ठेवतोय. एवढा सामान चेक करायचं आहे, दोन थैल्या आहेत. आणि इकडे चप्पल पण मी अशा बाजूला काढून ठेवल्या आहेत. स्टँडचं कवर असतो ना तो धुतला ना, तर आता पावसाळ्याचे वगैरे चेक करेन, उन्हाळ्याच्या सगळ्या अशा बाजूला ठेवून देईन आणि व्यवस्थित आता सेट करून घेते, कारण खूप एक दीड महिन्यात एवढं हे होतं ना ते, तरी मी सरकून सरकून पुसून घेत असते, पण तरी पण धूळ लागतेच त्याला. चला ते बसलेत बाहेर हॉलमध्ये, तर घेतो पटापट चेक करतो आणि त्यांना आता पाच दहा मिनिटात लगेच निघायचं आहे. सामान वगैरे सगळं लावून झालं, डब्यांमध्ये व्यवस्थित चेक करून सगळं भरून झालं. फक्त आता चप्पल लावायचे थोड्या वेळाने. आणि साडेसात झाले मला, कारण थोडं एकीकडं बाकीचं पण सगळं चालूच आहे. मी मगाशीच बोलले कपाट वगैरे लावणं ते सगळं सुरूच आहे. तर एकीकडे मी आता पाक करत ठेवलं आहे. अजून विरा आली नाही, ती मॅक्झिमम आठ सव्वा आठपर्यंत येईल, तोपर्यंत म्हणजे अर्धे तरी gulabjamun होऊन होऊन जातील. तर चला करून घेते. आणि आजचा दिवस तर खूप बिझी गेला. कालपासून सगळी वटपौर्णिमेची तयारी, सगळं सगळं सकाळी साडेनऊ पावणे दहाला जायचं होतं, त्याच्यामुळे ते सगळं धावाधाव चाललेली. आणि आता हे, आणि मुख्य म्हणजे विराचा ड्रेस अजून आला नाही, जी आम्ही थीम डिसाईड केले फर्स्ट क्रायवरून मागवलं आहे, तर अजून आला नाही. आणि दुसरं म्हणजे माझ्या पण ड्रेसचं मी आणलेले चेक करायला, बघितले पण मला एवढे प्रॉपर आवडले नाही. मी पण साडी ऑनलाईन मागवलेली पण ती पण आली नाही. सगळा गोंधळ गोंधळ चालला आहे. आता डिसाईड केलं की फायनल जो बघून आलेला ना तोच ड्रेस घ्यायचा आणि तोच घालणार आहे. फक्त वीराचा होप सो उद्यापर्यंत येईल. डिलेवरी डेट बावीस तारीखच दाखवते, कारण मी खूप उशिरा ऑर्डर केला. मला आधी वाटलेलं पालीमध्ये भेटेल ड्रेस. आणि तिला हँड ग्लोव्ज, परत क्रॉन वगैरे सगळं मागवलेलं तर ते तर सत्तावीस तारीख दाखवते डिलिव्हरी डेट. माझ्या साडीची पण सत्तावीस तारीख दाखवली, त्याच्यामुळे मग आता जे भेटेल ते घालायचे <laughs> मॅचिंग थोडंसं. आणि होप सो तिचं जे बलून्स वगैरे मागवले ते ड्रेससोबत येतील, मग उद्या सगळं होऊन जाईल. फिंगर क्रॉस ठेवलेत, बाप्पाला बोलली सगळं येऊ दे टायमात, नाही तर मग उद्या सकाळी आमची एवढी धावाधाव होईल ना, तिला कुठनंही जाऊन आम्हाला ड्रेस घेऊन यायला लागेल. परत माझा मी एक ठीक आहे मी ॲडजस्ट करेन, काय पण घालेन भेटेल ते, पण तिच्या तिचा तरी यायला पाहिजे. तर चला आता दूध वगैरे ॲड करून ना तुपाच्या हाताने मी हे मळणार आहे. छान होतात तुपाच्या हाताने, एकदम टेस्टी होतात आणि नंतर छान फुलतात सुद्धा. आणि आदल्या दिवशी केले ना की व्यवस्थित फुलून येतात gulabjamun, दुसऱ्या दिवशी फ्रीजमध्ये छान सेट होतात. आणि सकाळी वडाच्या पूजेला गेलेले ना मी, तर येताना ही कढई घेऊन आली, नवीनच आहे. ॲक्च्युली त्या दिवशी ना हे काळं काळं दिसत असेल ना, स्फोट झाला असतं इथे जोरात, बर्नर पूर्ण तेल गेलेलं त्याच्यात आणि खूप आवाज यायला लागलेला. नंतर हा बटन असं तुटून बाहेर पडला, बघा हा बटन वेगळा आहे, हा बटन वेगळा आहे. मग परवा ते चेंज केलं आम्ही, त्याच्यामुळेच खूप आमचं दोन दिवस असे टेन्शन टेन्शनमध्ये चाललेले. आता ह्या कढईची म्हणजे नवीन वस्तू आपण घरात आणल्यानंतर तिला हळदी कुंकू लावतो, तर मी आता कढईला ना हळदी कुंकू लावून घेते आणि त्याच्यानंतर तिला वापरायला घेते. म्हणजे आधी धुवून वगैरे घेईन, तशीच नाही वापरणार, तिला हळदी कुंकू लावून घेते. चला. आणि आपल्या शास्त्रामध्ये लिहिले की नवीन वस्तू आणल्या की पहिले हळदी कुंकू लावून त्यांचं पूजन करायचं आहे, त्यांना दोन मिनटं बाजूला ठेवायचं. तर तसंच मी केलं आहे. आणि आता थोड्या वेळाने पाक झाल्यानंतर हे मळून झाल्यानंतर ह्यांना धुवेन वगैरे आणि वापरायला घेईन. तर आजच्या दिवशी ही एक नवीन वस्तू घरामध्ये आणि खूप छान वाटते मला आणि क्वालिटी खूप बेस्ट आहे याची. बघू आता वापरल्यावर समजेल कसं आहे ते. चला. आणि मी बरीच भांडी ना सगळी जुनीच वापरते, म्हणजे दहा वर्ष होत आलीत सगळ्या भांड्यांना. नवीन घरात गेल्याशिवाय मी काही नवीन भांडी घेणार नाही आहे, कारण बहुतेक प्लॅनिंग सुरू आहे आमचं, आमच्या त्या घरचं, म्हणजे फर्स्ट फ्लोअरला आम्हाला दिलं आहे त्यांनी आणि खूप मोठं आहे ते, नंतर मी तुम्हाला सांगेनच. तर ते जेव्हा आम्ही बांधायला घेऊ, ते सगळं बांधून होईल तेव्हाच मी ही सगळी भांडी इथली आहेत ना ती चेंज करणार आहे आणि सगळी नवीन घेणार आहे. विहान आलं आहे, हाय.
मम्मा.
तू गिफ्ट आणलं वीराला? तिचा ड्रेस नाही आला अजून, मुख्य म्हणजे का माहिती काहीच वस्तू नाही आल्यात.
पप्पा नाही. कधी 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 कधी?
आता बघू उद्याची डिलिव्हरी डेट दाखवते, उद्या सकाळपर्यंत यायला पाहिजे. ना आलं तर आम्हाला धावत जाऊन कुठला पण ड्रेस घेऊन यायला लागेल, थीम बीम सगळं बाजूला ठेवायला लागेल. मग केसा वगैरे. तुझा टी शर्ट
कुठलं?
तुला टी शर्ट घेतणार ना पप्पा? काय रे, टी शर्ट घेणार आहेत ना पप्पा?
हो.
माझं विहान खूप गुड बॉय आहे. आता महाबळेश्वरला गेलेलो ना, तिथनं सुद्धा एकही वस्तू विहाननी घेतली नव्हती, सगळं वीराला घेऊन देत होता.
मम्मा, एकच घेतलेली मून बॉल.
काय मून बॉल फक्त घेतला आणि बोलला होता की राहू दे मम्मी, जाऊ दे. एकदा त्याला चीड पण आली थोडी, पण समजून घेतो तो प्रत्येक वेळेस. नवीन कढईचं उद्घाटन.
त्यात काय करणार आहेस मग तू?
त्यात सोडायचे gulabjam नंतर आणि थोडं स्लो ठेवूनच तळायचे, म्हणजे आतमध्ये व्यवस्थित शिजतात ते. आणि आता हे सोडते त्याच्यात, दाखव.
तर रसिले gulabjam रेडी होते.
प्रॉपर असे पसरवायचे. लगेच बघा फुलाला सुरुवात झाली gulabjam. आणि एकदम काय माहिती आता थोड्या वेळाने ही साईज आहे, थोड्या वेळाने बघा यांची साईज कशी होते ती. थोडे gulabjam आता विहान बनवते, ट्राय करतोय, ट्राय ना, जमेल जमेल हळू,
सोडू?
पंधरा पंधरा करू हळूहळू. असे एक एक तळून होणार आहे का विहान? टाक आता, स्लो कर गॅस, हळूहळू, तेल नको उडवू हा त्यात. ओके चलो, मी आता करते हा विहान, जातो.
ओके.
ओके, व्हिडिओ एंड करायचे आपण नाही आता करू.
नंतर नंतर.
वीरा मॅडम आलेत. हा तुला काय केलं बघितलं का? खायला काय बनवलंय? काय आहे? gulabjam, वीरा फेवरेट.
हे पण मी खाऊ
नाही असं नाही खायचं, कच्चं नाही खायचं. चला आपलं तळलेत ना, या बघा मस्त ना.
खाऊ gulabjam पाहिजे एक.
वीराचे एक्सप्रेशन जाम आवडतात gulabjam आम्हाला.
नाही, एक दे ना.
आता देणार तुलाच पहिले देणार. ओके ओके देते देते.
नाही आता.
गरम आहे बाबा तो, थांब
अरे हा ना. अरे हा.
थांब. काय घेऊन चालली?
gulabjam.
सुरुवात आमची gulabjam खायला, फेवरेट आहे बाबा आमचं ते. विहान केक सजवतोय, मध्ये चिरच गेली केकला थोडी. वीरा gulabjam कसे आले?
मस्त.
यम्मी. विहान तू खाल्ला?
खाल्लं.
कसा आलाय?
मस्त.
देते हा तुला पण. काय टाकतोस तू? चॉकलेट? विहान चॉकलेट टाकण्यापेक्षा ना तिचं नाव टाकायला पाहिजे होतं वी, आणि बाजूनी काजू बदाम लावायला पाहिजे होते. हे कसं वाटेल ते?
तू गप, मी बरोबर करतोय.
माझ्या दादूला पण देते एक छान फुललेला. सगळेच फुललेत मस्त. आत्ता टाकलेले फक्त. दे डिश. परत आली gulabjam घ्यायला. खूप आवडतात वीराला gulabjam. बापरे.
मी दादाचे पण खाईन
हा दादाला नाही, दादाचं तू नाही खायचं, दादाला दे.
आणि माझं पण खाल्लं.
वीर
मग
ते बघायला लागेल मला, काहीतरी थोडंसं डेकोरेट करायला लागेल. साईडनी जेम्सच्या गोळ्या लाव. ओके. आणि कपडे बघा कसे वाळत घालायला लागतात, सुकतच नाहीत कपडे. वीरा बॅग जागच्या जागी ठेव तुझी, जा.
आम्ही नाही जेवणार.
का आज काय झालं तुला? रोज ठेवतेस ना? बरं वाटतंय का ते? ठीक आहे, बरं केलंस, नंतर बघू आपण. हा तिथं गरम आहे, गरम आहे, उचल. वीरा पहिले देवबाप्पाला ठेवते gulabjam. एक खाल्ला वीरानी. साखर सांडली ग, साखर सांडली.
मामा थोडंसं.
ते ठेव ठेव, मी साफ करते तिथलं. साईडला ठेव.
बाप्पा, मी नंतर खाईन हा काय तुला ठेवते,
हां काय बोललीस?
तुला ठेवते हो.
बाप्पाला बोल मला सुखात ठेव, माझा उद्या बड्डे आहे.
माझ्या माझ्या उद्या बर्थडे मला सुखात ठेव.
ओके चलो, अभ्यास कर अभ्यास वीरा. gulabjam झालेले आहेत हे बघा, असे मस्त छान एकदम मस्त टम्म फुगले. आणि थोड्या वेळाने मी ना फ्रीजमध्ये ठेवून देईन ह्यांना व्यवस्थित ते नॉर्मल टेम्परेचरवर आल्यावर. विहान करतोय अभ्यास. विहान आम्ही आता व्हिडिओ एंड करतो, ओके? परत बाकीचं पण सगळं व्हायचं आहे. ह्याचं झालं. वीरा काही करायला मागत नाही आज अभ्यास, थोड्या वेळाने घेईन तिचा मी. आणि साडेनऊ झाले सगळे होईपर्यंत.
मी आता अभ्यास करते.
मी एक वेळ दाल खिचडी घातले, पटकन आता जेवून घेऊ. म्हणजे माझा तो उपवास आहे, हे खातील. आजचा वटपौर्णिमेचा ब्लॉग कसा वाटला सगळ्यांना?
आम्ही गेलेलो मुंबईला.
आणि वीराच्या बर्थडेची पण तयारी आज सगळी चालू होती ना, तर त्यात पण वेळ गेला.
मम्मा बलून फुगो ना.
हो, तर आम्ही video करता इथेच एंड.
Subscribe and like. Bye bye.
व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye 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 bye.
हाताने कर बाय bye.
Mamma.